अडुसष्टाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त जीएम संस्थेतर्फे आयोजित लेझिम सरावाचं थाटात उद्घाटन करण्यात आलं.
अडुसष्टाव्या धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही जीएम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं जीएम चौक, बुधवारपेठ, मिलिंदनगर इथं पूज्य भंते सारीपुत्र यांच्या हस्ते तथागत गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीस पुष्पहार अर्पण करून सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येऊन अभिवादन करून लेझिम सरावास सुरुवात करण्यात आली. यावेळी पूज्य भंते सारीपुत्र, आंबेडकर चळवळीतील ज्येष्ठ नेते सुभान काका बनसोडे, गंगाधर सरवदे, आनंद सावंत, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती महामंडळाचे अध्यक्ष सागर उबाळे, गौतम वडवेराव, उत्सव अध्यक्ष हर्षवर्धन बाबरे, जीएम संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, संजय पौळ, दत्ता शिंदे, कनिष्क वाघमारे, नरेंद्र शिंदे, सोहिल शिरसे, अमोल रणशृंगारे यांच्यासह जीएम संस्थेचे शेकडो भीमसैनिक, लेझिम खेळाडू उपस्थित होते.